प्रथमच गृहनिर्माण सोसायट्यांचं महाअधिवेशन होत आहे. कशा प्रकारचं हे अधिवेशन असणार आहे आणि कोण कोण येणार?
ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं महाअधिवेशन गृहनिर्माण संस्थांसाठी पहिल्यांदाच होत आहे. मुंबईमध्ये अशा प्रकारची अधिवेशनं 1965पासून आतापर्यंत तीनदा झाले आहेत, पण ठाणे जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच होत आहे. गृहनिर्माण संस्थांच्या असलेल्या वेगवेगळ्या समस्या, विशेषतः <clears throat> स्वयंपुनर्विकास असेल, पुनर्विकास असेल, या संदर्भात अर्थपुरवठा होताना अडचण येते आहे किंवा पुनर्विकास करताना बऱ्याच ठिकाणी बिल्डरनी काही ॲग्रीमेंट केले आहेत आणि वेगवेगळ्या विषयासाठी पुनर्विकास थांबलेला आहे. त्यामुळे सोसायटीच्या सभासदांना, पदाधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागतं. या सगळ्यांचा सगळे प्रश्न सुटावेत यासाठी आपण हे महाअधिवेशन आयोजित केलेलं आहे. यामध्ये सहकार कायद्यामध्ये जे गृहनिर्माण संस्थांसाठी स्वतंत्र प्रकरण तयार झालेलं आहे 154B, त्याच्यामध्ये सुद्धा काही आवश्यक बदल करणं आवश्यक आहे आणि हे सगळे बदल आणि आवश्यक बाबी या अधिवेशनाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आणि या अधिवेशनामध्ये हे सगळे शासकीय ठराव आपण वेगवेगळे करून शासनाकडे पाठवणार आहोत. या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर माननीय अजितदादा पाटील, सहकार मंत्री माननीय दिलीप वळसे पाटील, त्याचबरोबर गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे, आणखीन ठाणे शहराचे आमदार माननीय केळकर साहेब, संजय केळकर साहेब, निरंजनजी डावखरे, सहकार आयुक्त, प्रधान सचिव सहकार असे सगळे अधिकारी या कार्यक्रमामध्ये, या अधिवेशनामध्ये उपस्थित राहणार आहेत.
सर, हा अधिवेशन किती दिवस आणि कोणत्या तारखेला ठेवलेला आहे?
हे प्रदर्शन कम अधिवेशन असा हा 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. 7 जून ते 9 जून असा हा कार्यक्रम असेल. 7 जूनला प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. 8 तारीखला हे अधिवेशन गृहनिर्माण संस्थांसाठी अधिवेशन आपण ठेवलेलं आहे आणि 9 तारखेला संध्याकाळी या प्रदर्शनाचा समारोप होईल. असं 3 दिवसाचा हा प्रदर्शन कम अधिवेशन असा कार्यक्रम ठेवलेला आहे. सकाळपासून हे लोकांसाठी असेल. 3 दिवसाचा कार्यक्रम आहे आणि लोकांना गरमीचा किंवा पावसाळ्याची शक्यता असल्यामुळे जे मंडप बनवणार आहोत ते वातानुकूलित आहेत, AC असणार आहे, त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही त्याची दक्षता आम्ही घेतलेली आहे.
तर सोसायट्यांना किती फायदा होणार आहे या अधिवेशनात?
साहेब, किती गृहनिर्माण संस्था सहभागी होण्याची
मुळात सगळ्याच सोसायटींना आपण ठाणे जिल्ह्याचा विचार करता 32,000 गृहनिर्माण संस्था आहेत. महाराष्ट्राचा विचार केला तर 1,20,000 संस्था आहेत. सहकारी संस्थांमध्ये होणारे बदल हे सगळ्या राज्यासाठी होतात, त्यामुळे या अधिवेशनात कायद्यामध्ये जे जे बदल होतील ते सगळ्या राज्यासाठी होतील. आणि पुनर्विकास करताना ठाणा MMR रिजनसाठी जे विषय आहेत ते सगळ्यांसाठी उपयुक्त होतील. जे जे पुनर्विकास रखडलेला आहे बरीच वर्ष, बिल्डरचे काही कारण आहेत, कोर्टात केसेस आहेत आणि तो सुटावा हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. 8 ते 10 हजार गृहनिर्माण संस्था याच्यामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे आणि त्या प्रकारे आपण प्रयत्न करतोय. आणि तुमच्या माध्यमातून आपण विनंती करतोय की यासाठी आपण लिंक बनवलेली आहे, त्या लिंकवर गृहनिर्माण संस्थाच्या सभासदांनी, पदाधिकारी नोंदणी करावी आणि त्यांना याविषयी काही अडचण असेल तर आमच्या हाऊसिंग फेडरेशनची ठाण्यात असेल, डोंबिवली असेल, मीरा भाईंदर असेल, बदलापूर असेल, या ठिकाणी आमची कार्यालय आहेत, त्या ठिकाणी संपर्क साधावा. मात्र जास्तीत जास्त गृहनिर्माण संस्थांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, सहभाग घ्यावा अशी तुमच्या वतीने मी विनंती करतो.